15-20 मिनिटापासून आहे ना जेवायला ताट वाढून दिलंय बरं का. आणि कव्वाची मी उठवते तरी उठाना. माझ्या जीवाला नुसतं काळजी वाटून राहते. पोटात नुसतं म्हणते दारू असल्यानंतर आग पडते म्हणतात बरं का. 15-20 मिनटं झाली, अहो उठा, जेवायचा तांब्या आणून दिलाय, सगळं आणून दिलंय, तरी उठा नाही बरं का. लोकाला सगळे नाटकं वाटते, ज्याच्या तकदीरात हाय त्याची त्याला माहिती बरं का असं. अहो अर्ध्या तासापासून ताट वाढेले.
तुला खांदस.
अहो तुम्ही कामावून आल्यापासून पसरले तर जेवायला सुद्धा उठा नाही. उठा ना, जेवण करून घ्या मग परत झोपा, मी नाही उठवणार. मलाच हाणून मलाच मारून मलाच भांडून वरून माझ्यावरच पावर का हो? उठा. आता झोपलेला अर्धा पाऊण तास झालं, आल्या आल्या मी ताट केलं कावाची. ओ उठा, ओ उठा, उठा, जेवण करून परत झोपा.
काय भाजी केली? शेवग्या शेंगा, शेवग्या शेंगा केल्या. तूच खायते, मला खायचं. मला
तुमचं एवढं तमाशा एवढा हे करू राहिले, तुम्हाला काय वाटत नाही का हो?
ए, शेंगा तूच खाय.
अहो ते बी काल मी उधार पाधार किराणा आणला होता, तुम्ही असे काहून माजल्यावानी करू राहिले हो?
ए, मला खायचं ना शेंगा. ए 20 रुपये घेतले का? अंडे मला, अंडे, अंड्याची भुर्जी करून द्या मला. भुर्जी करून द्या, भुर्जी.
लाज वाटते का? अहो एवढं चांगलं कालवण आहे, चपाती आहे, तरी ते नाही ना. अंड्याची भुर्जी, अंड्याची भुर्जी मी करणार नाही बरं का, मी आधीच सांगून ठेवते.
तुला भुर्जी कर म्हणलो ना.
अजून पूजा घातलेली सव्वा महिना तरी झाले का? त्या बामणाने 2 महिने सांगितलेले आहे त्र्यंबकेश्वरच्या.
पूजा घातली ना, मला सारखं केलं, पूजा घातली ना मी.
माझ्या मनासारखं केलं म्हणजे पूजा घातली, माझ्यावर उपकार केला का?
हं?
खा एक गोडी धरा, खाऊन घ्या आणि परत झोपा वाटलंच तर.
मला भुर्जी खायची, ही नाही खायची.
मी भुर्जी न अंडे न फिंडे 2 महिने जसं बामणाने सांगितलं तसं करणार आहे, मी आणणार नाही बर का.
नाही, मला भुर्जी.
किती अगोचरपणा, स्वतःच्याच बापाची पूजा घातली, स्वतःच सगळं केलं, कुणीतरी केलं का आजपर्यंत? मी म्हणलं जाऊ दे मरू दे बाबा, सासरा आहे असं तसं आत्म्याला मोक्ष भेटा म्हणून मी पूजा घातली, आणि स्वतः बापासून एवढं नाटकं करू राहिलं का?
घातली ना पूजा, पूजा घातली ना, बापाची पूजा घातली.
माझ्या नाही घातली, स्वतःच्याच घातली.
हा, माझ्याच घातली ना.
मी नाही करणार ते अंडे न फिंडे.
तुझ्या आईला तुझे अंडे करणार नाही. थांब, पूजा करतो बघू.
बघायला आणि बिगायला मी पण आहे ना, मग उगाच म्हणते जाऊ दे नवरा आहे, मान मर्यादा धरते.
तुला सांगितलं ऐकायचं नको. थांब आता, पूजा करतो ना.
एक खाऊन घ्या गपचीप आणि परत झोपून घ्या.
मला नाही खायचं ते बॅग नाही पाहिजे भुर्जी.
भुर्जी आण, भुर्जी काय बाप असला का तिथं भुर्जी दुकानात? हा, मी नाही आणणार. धरा तुमचे तुमचे पैसे, 20 देता वरून 100 दे म्हणता, 100 होते.
हे पैसे आणि मला अंडे घेऊन दे, अंडे.
मी आणणार नाही, आणणार नाही, आणणार नाही. तुम्ही मला मारलं तरी आणणार नाही. एवढं पूजा केल्याचं काहीतरी सार्थक होऊ द्या, जसं सांगितलंय तसं होऊ द्या. धरा, मी नंतर तुम्हाला मटण आणून देईन 2 महिने सव्वा महिना झाल्यावर. धरा हे तुमचे तुमचे पैसे, मला नकोय, हे खाऊन घ्या.
मला नाही खायचं पैसे ते.
फेकू नका तीनदा तीनदा ताट ढकलून अपमान करून.
यायला ते थांबा, पूजा करतो ना.
कुठं चालले?
हा, लई
कुठं चालले?
हं.
कुठं? या बाबाचा आहे ना मी असाच तमाशा दाखवणार आहे, किती काही होऊ द्या. शांत राहा, शांत राहा, शांत राहा,
काय सांगतो पाहिजे?
शांत राहा.
हा? हा?
तुमच्या बापाने नाही घेतलेले ते भांडे.
हा? इकडे
शांत राहा. माझ्या माझ्या पैशात घेतलेले तर लग्नात आलेले, बापाचा आई बापाचा असतं ना मग फेक झोका.
काय शांत राहा. काय शांत राहा?
शांत राहा, वा तिकडं.
हा?
शांत राहा बर का.
भुर्जी का?
वास बघा थोबाडाचा कसा येऊ राहिला. गु खायचा ना त्या भुर्जीवरचा, भांडे कुंड्या फेकूस तर. शांत राहा बर का आता.
काय झालं? हा? भुजी कर भुजी.
मी करणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. किती मला मारून जरी टाकलं ना तरी मी करणार नाही.
अंड्याची भुजी कर तू. अंड्याची भुजी कर तू.
ते हाय ते गिळून घ्यायचं. लागा ना माझ्या पायाला बांगड्या फुटल्या माझ्या.
भाजी बोकड बोकड.
लागन ते मला लागन ना. माझ्या बांगड्या फुटल्या बरं का, सगळ्या बांगड्या फुटल्या ते लागन मला.
भुजी कर.
मी करणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. खायचं असलं तर खायचं. एवढी काळजी करते म्हणून माझ्यावर शेफारल्यावानी पावर करतात काय? हा, लाज पण नाही. एवढे मी व्हिडिओ काढू काढू टाकू राहिले तरी सुद्धा माणसाला मारू राहिले. एक डझन बांगड्या म्हणल्या 8 दिवसामध्ये 4 बांगड्या ठेवल्या हातामध्ये.
मी बांगड्या भरून पैसे दिले तुला.
उपकार केला माझ्यावर, पैसे दिले बांगड्याला म्हणून. लाज वाटली पाहिजे. रोजचे मी भांडणाचे व्हिडिओ टाकू राहिले तरी सुद्धा निसत जागेवर याय नाही.
ए, टाक अजून टाक.
मला माहिती ना तुला काय फरकच नाही पडणार बाबा टाकल्यानी पिकल्यानी.
मला टाक.
मला माहिती ना किती निर्लज्ज खानदान येते.
तुला काय करायचं ते कर जा.
त्या बांगडी माझ्या हातामध्ये फसली डायरेक्ट. तू फक्त आता भांडेच फेक भाऊ, मग तुला सांगते काय ते.
काय करणार तू? काय काय म्हणजे काय
तिकडं व्हायचं, तिकडच्या घरात व्हायचं, तिकडं स्वतःचे हात पाय ना भिताडीवर हाणून घ्यायचे, तिकडं व्हायचं.
हा?
भांडीच्या मांडे काय खायला मागू राहिले काय स्वतःला?
मग तुला काय सांगितलं मी? अंड्याची.
मी पण म्हणलेलं आहे ना, 2 महिने झाल्यानंतर पूजाला मी मटण आणून देईन, पण आता अंड सुद्धा घरात आणणार नाही. ऐकलं नव्हतं का स्वतः तिथं बामणाने काय सांगितलं होतं?
काय सांगितलं?
2 महिने घरामध्ये वशात नाही आणायचं, कोणाच्या घरचं पाणी सुद्धा प्यायचं नाही म्हणे, कुठं खायचं प्यायचं नाही म्हणे. ऐकलं नव्हतं का?
लाज धरायला पाहिजे स्वतःच्या जीवाला, स्वतःच्या बापाच्या नावाची जी मृत्यूदशाची पूजा घातली काय, एवढ्या लांब झक मारायला गेलं तिकडे त्र्यंबकेश्वरला. मला वाटलं नंतर तरी काय वातावरण बदलन सुधरन, पण ते अजूनच थेर करून राहिलं माणसाच्या पुढं.
बोला.
ही काच पाहिली का माझ्या हाताला किती लागली?
लागू दे रे, मरून जायचं तुझ्या आईला, तुझ्या वाचून काय नाही.
मी मेल्यावर कोणी गु देईन का खायला स्वतःला?
काय?
जेवढा तमाशा करशील ना तू, मी तेवढ्याचे व्हिडिओ काढणार, एवढं ध्यानात धर.
काय? लय वेळेस काढ. तुला काय करायचं ते कर.
जग मारायची ते खाऊन घ्यायचं, ते जेवण खाऊन घ्यायचं.
काय खायचं?
म्हणजे मला रोजचा माझ्या पुढे तमाशा करून मी एवढी किवदया करते तरी पण मलाच डोक्यावर बसल्यासारखं करून राहिलं का?
तूच खायची जा.
माणसाला दया माया इथे कामावून येत, उपाशी तापाशी येत, म्हणून आल्या आल्या ताट वाढून द्यावा तर माणसावरच पावर करतो का?
मी पावर करतो.
घरी तरी कशाला येतो बाबा तमाशा घालायला मग? नाही तर मला तरी सांग, पोरं घेऊन कुठेतरी जाय निघून.
निघ ना मग, निघ. तुझ्या वाचून काय असलं खोलून निघ. निघ लगेच.
बघितलं का, नुसतं जेवायला प्रेमाने वाढत होते तरी सुद्धा किती घेण्या देण्याचा तमाशा करू राहिलं. हा, मलाच काय बुद्धी आली काय नो, माया फुटली. मला तर ताट वाढलं जेवायला. इथलची बांगडीची काच आहे का, इथं बांगडी फोडी ती काच आहे, इकडून अशी लागली ना. असल्याला जेवायचे नाही, असल्या तुकड्यांची सुद्धा विचारपूस करायला नाही पाहिजे खरं तर. असे उपाशी आहे ना ताटकळत बसले पाहिजे. सोन्यासारखा अनपाण्याचा तीनदा तीनदा माणूस नुसता आत्मान करू राहिलाय, तर जेवायला सुद्धा वाढणार नाही इथून पुढं कधी.
नको वाढू, जाय तू.
नको वाढू, कोणी गिळायला गेल्यानंतर दारात आहे ना तुकडा सुद्धा जाणार नाही, असं तर वागणूक आहे स्वतःची.
असू दे.
एवढं तर चढेल आणि वागत घरात दारामध्ये नुसतं.
तुझ्या आईला तुझे. तुला
यांनी किती तमाशा करू, मी रोजच्या तमाशाचा व्हिडिओ टाकणार आहे. याला कुणाला खरं वाटू नाही तर खोटं वाटू, पण मी रोजचे याचे व्हिडिओ असे टाकत जाणार आहे. दिवसभरातून माझ्या मागं मला 4-5 वेळेस तरी जर काही नाही होत तर 4-5 वेळेस तरी दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत मारत तरी मी व्हिडिओ टाकत नाही. एखादा व्हिडिओ फक्त काढून टाकते मी, जेणेकरून सगळ्याला कळावं की हे माणूस काय वागू राहिलं आणि कसं वागू राहिलं म्हणून.